तर आपण आता सकाळ सकाळ आलो आहे आपल्या रानात जरा फेरफटका मारायला. तर हे रस्त्याने चाललेलं आहे. तिथं बघू शकता तुम्ही पपईची बाग आहे, ही दुसऱ्याची आहे. आपण आपल्या रानात आपलं रान करायला दिलेलं आहे, त्यात काय बनवलं आहे बघायचं जरा जाऊन एक विजिट. बघा ही पपईची बाग आणि ही तुम्हाला दिसते ती सीताफळाची बाग आहे. बघ ही झाडं छोटी छोटीशी आहेत, आत्ताच लावलेले आहे. आणि इथं मोर, लांडोर असे बरेचसे काही पशुपक्षी बघायला भेटतात. आत्ताच एक मोर पळून गेला, मला शूट करता आलं नाही. हा जो क्षेत्र बघताय हा दगडी हा जो दगडी बांध आहे हा बांधलेला, इथून पुढंचं क्षेत्र हे सगळं आपलं हे भावाच्या हिश्श्यातली डाळिंबीची बाग आहे. निगा काय झालेली नाही आहे. बघा बाग बघू शकताय, निगराणी कमी आहे. आणि इथं पुढं आहे विहीर, पन्नास फूट खोल विहीर केलेली आहे. पाणी तसं कमीच आहे, पण तळ्यातलं पाईपलाईन जोडली आणि इथं पाणी पोचवलेलं आहे. तर ह्या विहिरीला स्वतःच्या अंगचं पाणी फार कमी आहे, पण तळ्यातली पाईपलाईन असल्यामुळं ते पाणी यात साठवलं जाते. तुम्ही बघू शकता पाणी आता किती भर. आणि हा दगडी कडा बांधून घेतलेला आहे. जो विहिरीतलाच कचरा असतो, विहिरीतलेच निघालेला दगड, त्याच दगड कडा बांधून घेतला आहे त्याच दगडांनी. या इकडून पायऱ्या आहेत, पायऱ्या पण अशा नाहीशा झालेल्या आहेत, कारण पायऱ्या इतक्या नाही, बांधूनच घेतलेल्या, जास्त पायऱ्या नाहीत त्या, तिथून पुढं पायऱ्याच नाहीत. हा जो पाईप आहे हो ह्यासाठी आहे की ह्या पा ह्या पाटबंधाऱ्यावरून, म्हणजे हा एक छोटासा बंधारा केलेला आहे वरच्या शेतकऱ्यांनी, तो तिथून पाणी वरच्या ह्या डोंगरावरून वाहत आलेलं पाणी असं राहणार राहणार करत हे इकडून येतं आणि ह्या साईडून हे इकडून असंच वाहून जातं इकडच्या मार्गे इकडं. पण तेच पाणी आपण इकडं वाळू वगैरे टाकून एक शोष खड्ड्या टाईप केलेला आहे आणि ते पाणी त्यात मुरतं आणि मुरून मग ह्या पाईपद्वारे चांगलं पाणी आतमध्ये जाण्याचा एक छोटासा प्रकल्प म्हटला तरी चालेल. आणि तो ती जी पाईप आहे तो तळ्याची पाईपलाईन करून आलेला ते त्या पाईप त्यो ती पाईप आहे. <clears throat> हा एक दुसरा पट्टा ह्या नारळीच्या झाडापासून ह्या इथपर्यंतचा, ह्यात त्याने काय <clears throat> काहीतरी छोटीशी लागण केलेली दिसते, ती छोटे छोटे अजून उगवलेले नाहीत.
आणि ह्याला पाणी वगैरे देण्याचं काही योजना वगैरे काय दिसत नाही. काय उगवलं काय नाही उगवलं ह्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही, असं झालेलं आहे. इथं पण दुर्लक्ष झालेलं आहे त्याचं. बघू शकता इथं हे काय कुठं उगवलं कुठं नाही उगवलं, त्याच्यात काय त्याची निगा करता आलेलं नाही. त्याला निगा म्हणजे लक्षच देता आलेलं नाही, कारण काय नाही झालेलं आहे. आणि इथून पुढं माझ्या दुसऱ्या भावाचं, एक मोठ्या भावाचं क्षेत्र आहे, त्यांनी पण लागण केलेले आहे. बघा ही कशी ही ज्वारी पेरलेली आहे, कशी आहे बघा. काय ही कशी उगवून आली. तर इथं लक्ष घातलं म्हणून हे उगून आले. मागे तुम्हाला म्हणलो की तळ्यावरून पाईपलाईन करून आणलेली आहे, ती तळ्यावर पण आपलं थोडंसं क्षेत्र आहे आणि तिथं पण विहीर आहे तळ्यात, तिथं पाणी भरपूर आहे आणि तिथल्याच विहिरीतलं पाईपलाईन करून इकडच्या विहिरीमध्ये आणून ह्या क्षेत्राला पण पाणी पुरवतो. तर हा होता आपला एक माझ्या इथल्या घराजवळचा हिस्सा. आता वडिलोपार्जित काही थोडा बहुत हिस्सा आलेला आहे, तो पण आपण पुढे बघूया. हा विकत घेतलेला क्षेत्र आहे आणि जे आपल्या वडिलोपार्जित आहे की थोडंसं क्षेत्र आहे, जास्त आलेलं नाही आहे. ते थोडंसं घरा घराच्या पुढे आहे आणि थोडं मळ्याचं रान म्हटलं तर ती जुनी विहीर, जे सामायिक वडिलोपार्जित जुनी विहीर, तिथं थोडं एक पट्टी आपल्याला आलेली आहे. आणि आपण तळ्यावरचं देखील क्षेत्र बघणार आहे. मागील व्हिडिओमध्ये कधीतरी आपण बघितलं पण असेल, नाही बघितलं तर आपण पुढे बघूया. आणि हा जो विकत घेतला आहे हे आपण नाही बरं का, हे वडिलांनी विकत घेतलेलं आहे, आपल्या आईवडिलांनी. नाहीतर माणसाला की आपण विकत घेतलेलं, आपल्याला आपलीच नोकरी आणि ह्यातून आपल्याला आपलं आपलं भागत नाही. आणि जमीन जुमला घ्यायचं ह्या जमान्यात कोणाला जमलं आहे? आपल्याला आज ह्या ह्या जनरेशनमध्ये नोकरी करून एखादी जमीन क्षेत्र किंवा प्रॉपर्टी बनवणं जवळजवळ अशक्यच आहे. तुम्ही ह्या मताशी तुम्ही पण सहमत असाल. हे आपली ही घेतलेली जी खरेदी आहे ही वीस पंचवीस वर्षापूर्वी पूर्वीची खरेदी आहे. ही आई वडील यांनी त्यांचे पैसे जोडून जोडून हे क्षेत्र कसं तरी विकत घेतलेलं आहे. आणि तुमच्यापैकी किती जणांनी आत्ता रिसेंटली जमीन किंवा प्रॉपर्टी बनवली ती मला कमेंटमध्ये करा कळवा की आपल्या नोकरी व्यवसायातून ती विकत स्वतःच्या पैशाने घेतलेली असे किती लोक आहेत, त्यांनी मला कमेंट करून कळवा. इथं बघितलं तर ही तळ्यावरची ह्या रस्त्याने पाईपलाईन आलेली आहे अशी, आणि इथं थोडंसं वल थोडंसं पाणी जमीन ओली झाली याचा अर्थ इथं पाईपलाईनाची गळती आहे हे असं दिसून येते. बघू शकताय जमीन ओली आहे. ही रस्त्यावर पाईपलाईन आल्यामुळं काही गाडी किंवा हे जे रान करताना नांग ट्रॅक्टर जाऊन किंवा ते नांगराचा फाळ लागून असं ते पाईपलाईन लिकेज बऱ्याच वेळा होते आणि ते लिकेज वारंवार काढूनसुद्धा परत परत लिकेज होतच राहते. <clears throat> तर हा सकाळ सकाळचा आपला एक आपल्या क्षेत्राला विजिट आपण दिलेला आहे. अशा तऱ्हेने आपला हा एक छोटासा ब्लॉग पूर्ण झालेला आहे. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.